नमस्कार मंडळी, मी दीपिका आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे चवदार रेसिपीजमध्ये. मंडळी, नाश्त्यासाठी असो किंवा मग मुलांच्या टिफिनसाठी रोज रोज काय बनवायचं हा प्रश्न आपल्याला पडतोच. तर त्याकरिता आज आपण इथे बनवणार आहोत रव्याचे मेदूवडे. चला मग झटपट मेदूवडे बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी काय केलेलं, एक कढाई घेतलेली आहे आणि त्यामध्ये 1.5 कप पाणी घातलेलं आहे. आता हे आपल्याला उकळण्याकरिता ठेवून द्यायचं आहे. तर त्याकरिता मी इथे त्यावर झाकण झाकून घेत आहे. 5 मिनिटातच हे पाणी उकळलेलं आहे. आता यामध्ये मी एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आणि कोथिंबीर घालून घेत आहे. हिरवी मिरचीच्या ऐवजी तुम्ही चिली फ्लेक्ससुद्धा वापरू शकता. माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी हिरवी मिरची घातलेली आहे. आता किसून घेतलेला बटाटा घालून घेत आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेत आहे. एकदा हे सगळं चमच्याच्या साहाय्याने ढवळून घ्यायचं. आता यामध्ये थोडं थोडं करून रवा ॲड करत आहे. तर इथे मी 1 कप रवा घेतलेला आहे. 1 कप रव्याकरिता आपण 1.5 कप पाणी घेतलेलं होतं. याला सतत ढवळत राहायचं म्हणजे रव्याच्या गुठल्या तयार होणार नाही. सगळा रवा आपला घालून झालेला आहे. आता यामध्ये आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. हे एकजीव करून झालं की आता त्यावर झाकण झाकून 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची. 5 मिनिटानंतर या पद्धतीने आपलं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. आता याला गॅस बंद करून घ्यायची आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. हे सगळं इथे मी या प्लेटमध्ये काढून घेत आहे. हे मिश्रण आपलं खूप गरम आहे, तर याला 5 मिनिटं थोडं थंड होऊ द्यायचं. याला खूप थंड करायचं नाही आहे. हे थोडं थंड झालं की तसंच आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. याला छान मळून याचा सॉफ्ट असा गोळा बनवून घ्यायचा. हे पीठ जर जास्त थंड झालं तर याचे वडे बनत नाहीत, म्हणजे वडे बनवताना क्रॅक जातात. तर या प्रकारे हे इथे मळून घेतलेलं आहे आणि याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता याचे आपण वडे बनवून घेऊया. तर यातला छोटासा तुकडा घेऊन याचं मी वडा बनवून घेत आहे. तुम्हाला हवा तसा छोटा मोठा तुकडा घ्यायचा आणि वडे बनवून घ्यायचे. या प्रकारे गोळा घेऊन त्याला चपटं करायचं आणि मध्यभागी होल करून घ्यायचं. अशा प्रकारे आपण इथे सगळे वडे तयार करून घेणार आहोत.
तर इथे मी सगळे वडे तयार करून घेतलेले आहेत. आता यांना आपण फ्राय करून घेऊया. तर फ्राय करण्याकरिता मी इथे कढाईमध्ये आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये वडे सोडून घ्यायचे. वडे तळताना गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची, कारण आपलं मिश्रण आधीच शिजलेलं होतं. तर सगळे वडे इथे मोठ्या आचेवरच तळून घ्यायचे आहे. हे वडे आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. वडे तळताना 5-5 मिनिटात पळीने त्याला अलटीपलटी करून घ्यायची, सतत त्याला पलटत राहायचं नाही. वड्यांना छान गोल्डन कलर आलेला आहे. आता या वड्यांना आपण काढून घेऊया. तर इथे अशा प्रकारे सगळे वडे तळून घेऊया. तर इथे 1 कप रव्यामध्ये 10 ते 12 वडे आपले इथे तयार झालेले आहेत. तुम्ही याला सॉससोबत किंवा मग आपली मेदूवड्याची चटणी असते त्यासोबतसुद्धा खाऊ शकता. हे वडे इतके क्रिस्पी बनून तयार होतात, मी तुम्हाला त्याचा आवाज ऐकवते. तर मग मुलांच्या टिफिनसाठी असो किंवा मग नाश्त्याकरिता हे वडे ट्राय नक्की करून बघा. तर मग माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.